सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogsमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर गोळ्या, औषधं, इंजेक्शन घेतल्यानंतर आता तब्येत जरा बरी आहे. सर्दी काय अजून कमी झाली नाही आहे. आता करूयात नाश्ता वगैरे आणि घेऊयात गोळ्यांचा एक डोस आणि बघू मग. आता आराम तर करायचा विचार आहे, तर मध्येच काहीतरी काम निघतं, मग बाहेर जावंच लागतं नाईलाजाने. चला घेऊयात नाश्ता करून. तर आता संध्याकाळ झाली आहे, दिवाबत्ती करून घेऊयात. आज पण जरा आरामच केला, जरा विकनेस आहे म्हणून म्हटलं आरामच करावं. तर घेतो दिवाबत्ती करून. रुद्र याला ड्रॉइंगच्या ट्युशनला. चला तर आता रुद्र आलाय ड्रॉइंगच्या क्लासवरून आणि वनिता पण आली घरी. आणि रुद्र दाखवत होता ड्रॉइंग, पण त्याला काय आज आवडलं नाही त्याने काढलेलं ड्रॉइंग, म्हणून तो काय अजून व्हायचं आहे. मग पूर्ण झाल्यावर दाखवतो तुम्हाला. चालू आहे त्याची, हे बघा पळापळ. तर आता आली वनिता घरी आणि तिचं बोलणं चालू आहे तिच्या जिगरी मैत्रिणीसोबत.
चेअर दाखव, दाखव. आणणार ना त्याला म्हटलं, मी त्याला कालच बोलले, तुला कोमल माऊच्या घरी घेऊन जाते.
तर रुद्राला होतंय बोर. त्याला विचारतोय आम्ही काय झालंय काय झालंय, पण सांगायला तयार नाही. आता आला अंगावरती, आता हा अंगावरती येतोय बघा पोरगा, हे बघा, पळाला. त्याची मम्मी पण विचारून विचारून हैराण झाली, पण तो काय सांगतच नाहीये काय झालंय नेमकं. तर काय झालं काय त्यालाच माहिती.